युवासेना पदाधिकारी आणि माजी मंत्री आदित्य ठाकरे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे सूरज चव्हाण यांना खिचडी घोटाळा प्रकरणी ईडीने काल रात्रीच अटक केलेली आहे आणि थोड्याच वेळात सूरज चव्हाण यांना मुंबई सत्र न्यायालयातील विशेष पीएमएलए कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि पुढची कारवाई जी आहे जेलमध्ये घेऊन जाण्याची त्यांची आता सुरू झालेली आहे. जे जे रुग्णालयात त्यांचा आज मेडिकल जे आहे ते झालेलं आहे आणि आता त्यांना ईडी ऑफिसमध्ये सध्या आणलेलं आहे आणि थोड्याच वेळात पीएमएलए कोर्टात त्यांना हजर करण्यात येणार आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये म्हणजे जेव्हा कोविड काळामध्ये खिचडी घोटाळा झालेला होता आणि त्या घोटाळ्यामध्ये सूरज चव्हाण यांचा मोठा वाटा आहे आणि शंभर कोटी रुपयांचा हा घोटाळा आहे असा आरोप किरीट सोमय्या यांनी केलेला होता आणि त्याच्यानंतर अनेक वेळा ईडीने सूरज चव्हाण या प्रकरणी सूरज चव्हाण यांना या प्रकरणी चौकशीसाठी बोलवलेलं होतं आणि ते स्वतः हजर देखील होते आणि त्यानंतर अनेक वेळा चौकशी झाल्यानंतर ईडीचे पथक यांनी चौकशी केल्यानंतर काल रात्री सूरज चव्हाण यांना अटक करण्यात आलेली आहे. आदित्य ठाकरे यांचे हे अगदी जवळचे मानले जातात आणि त्यासाठी आदित्य ठाकरेंसाठी हा देखील मोठा धक्का आहे, कारण एकतर त्यांचे जवळचे जे युवासेना पदाधिकारी आहे त्या पदाधिकारीमधले जे महत्त्वाचे चेहरे आहेत ते काही शिंदे गटामध्ये गेलेत आणि त्यातले काही जे महत्त्वाचे चेहरे आणि सूरज चव्हाण हे खूप महत्त्वाचे मानले जात होते आणि निवडणुकीच्या तोंडावर सूरज चव्हाण यांना अटक होणं हे शिवसेना ठाकरे गटासाठी एक धक्का धक्काची बाब मानली जाते, एक मोठा धक्का मानला जातोय. थोड्याच वेळामध्ये सूरज चव्हाण यांना विशेष कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि पुढची प्रक्रिया जी आहे ती सुरू होणार आहे. आपल्याला माहिती आहे की कोविड काळामध्ये मुंबईमध्ये ज्यांची घरं नव्हती, जे कामगार होते त्यांना त्यांच्या जेवणाची सोय करण्यासाठी महाविकास आघाडी सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला होता. ज्यांना त्यांच्या जेवणाची सोय केलेली होती कोविड काळामध्ये आणि यासाठी बा फिफ्टी टू कंपन्यांना जे आहे ते कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं होतं आणि त्या दरम्यानच खिचडी घोटाळा झालेला आहे असा आरोप किरीट सोमय्या यांनी केलेला होता आणि त्याच प्रकरणी आता सूरज चव्हाण यांची जी आहे ती अडचण वाढताना सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. कोविड काळामध्ये एकतर लोक कोविडमुळे त्रस्त होते, कोविडमुळे मुंबईमध्ये ज्यांची घरं नव्हती ते लोक आपल्या आपल्या राज्यामध्ये जाण्यासाठी किंवा त्यांना त्यांच्या हाताला काम नसल्यामुळे आणि कोणीही उपाशी उपाशीपोटी झोपू नये म्हणून महाविकास आघाडी सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला होता. त्यांच्या त्यांच्या जेवणाची सोय व्यवस्था करण्यात आलेली होती, त्यासाठी त्यांनी एक मोठा निर्णय घेतलेला होता आणि केंद्र सरकारने सुद्धा यासाठी पाठिंबा दिलेला होता राज्य सरकारला. मात्र त्याच दरम्यान खिचडी घोटाळा झालेला आहे आणि शंभर कोटी रुपयांचा हा खिचडी घोटाळा आहे आणि त्याच प्रकरणी अनेक आरोप किरीट सोमय्या यांनी केलेले होते. आज सकाळी सुद्धा किरीट सोमय्या यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. सूरज चव्हाण यांच्या अटकेनंतर ते माध्यमांसमोर आले आणि पुन्हा एकदा त्यांनी सांगितलं की कसं कशा प्रकारे कोविड काळामध्ये सूरज चव्हाण यांनी हा घोटाळा केलेला आहे, कशा प्रकारे कम या जेव्हा लोक कोविडमुळे त्रस्त होती आणि तेव्हा कशा पद्धतीने यांच्यामार्फत हा घोटाळा झाला हे पुन्हा एकदा त्यांनी सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे जे ठाकरे गटाचे नेते आहेत संजय राऊत, त्याचसोबत ठाकरे गटाच्या नेत्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी असं म्हटलं की कुठेतरी विरोधकांना दाबण्यासाठी, विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी दबाव तंत्राचा वापर केला जातोय अशी प्रतिक्रिया त्यांनी या अटकेनंतर दिलेली आहे. काल रात्रीच सुषमा अंधारे यांची एक आक्रमक प्रतिक्रिया समोर आलेली होती. त्यांनी असं म्हटलेलं होतं की विरोधकांना कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला जातोय अशा या कारवाईच्या माध्यमातून. आज सकाळी संजय राऊत देखील संजय राऊत यांनी सुद्धा या प्रकरणी अशीच प्रतिक्रिया दिलेली आहे. त्याचसोबत इतर जे महाविकास आघाडीचे नेते आहेत त्यांनी सुद्धा या अटकेवरती आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. तर दुसरीकडे जे सरकारमधले मंत्री आहेत, जे नेते आहेत ते असं म्हणतात, त्यांनी असं सांगितलं की तपास यंत्रणा आपापलं काम करत आहेत आणि ज्या प्रकारे घोटाळा किंवा त्यांना संशय आहे त्या त्या पद्धतीने ते तपास करत असतात असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता सूरज चव्हाण यांच्या अटकेनंतर आदित्य ठाकरे नक्की काय बोलतात हे पाहावं लागेल, कारण आदित्य ठाकरे यांचे हे निकटवर्ती आहेत. लोकसभा, विधानसभा, सिनेट अभ्यास आहे आणि अशात निवडणुका तोंडावर असताना सूरज चव्हाण यांना अटक होणं हे ठाकरे गटासाठी एक मोठा धक्का मानला जातोय, कारण प्रत्येक निवडणुकीमध्ये ते आकडेवारीनुसार त्यांचा हा अभ्यास असतो आणि त्या प्रकारे ते आपल्या थोड्याच वेळामध्ये त्यांना मुंबई सत्र न्यायालयातील विशेष पी एम एल ए कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि पुढची प्रतिक्रिया पुढची प्रक्रिया नक्की कशा पद्धतीने सुरू राहणार हे आम्ही तुम्हाला लोकमतच्या माध्यमातून सांगणारच आहोत. त्याचसोबत या अटकेनंतर कशा पद्धतीने विरोधक आणि सत्ताधारी एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल आणि या कारवाईवरती आदित्य ठाकरे नक्की काय प्रतिक्रिया देणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.